या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी, रावांचं नाव घेते सूर्यचंद्र साक्षी. हातात भरला हिरवा चुडा, गळ्यात घातली चिंचपेटी, रावांचं नाव घेते नशिबानं जुळल्या आमच्या रेशीम गाठी. श्रीरामाच्या चरणी वाहते फुल आणि पान, रावांचं नाव घेते राखून तुमचा सर्वांचा मान. उभी होते मळ्यात, लक्ष गेलं आकाशात, रावांचे नाव भारताच्या नकाशात. हळदी कुंकू ठेवायला चांदीचा तबक, त्यासोबत अत्तरदानी शोभे सुबक. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास, राव घेते तुमच्यासाठी खास. चंदनाच्या पानात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात नकळत मी फसली. तळ्यात पाणी, पाण्यात चांदीचा शिक्का, रावांच्या सौंदर्यापुढे गुलाबही आहे फिक्का. तुळशीला घालते प्रदक्षिणा, विष्णूला करते नवस, रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.